पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, मोखाडा आणि जव्हार तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धर्मवीर संघटनेच्या वतीनं वाडा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. उच्च विद्युत वाहिन्यांच्या कामामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा आणि त्यांच्या जमिनीवर होणाऱ्या अन्यायाविरोधात हा एल्गार पुकारण्यात आला आहे. संपूर्ण जिल्ह्यात बाधित जमिनीला एकच समान भाव मिळावा अशी मागणी संघटनेनं केली. सध्या वाड्यात 1500 रुपये तर जव्हारमध्ये केवळ 198 ते 244 रुपये प्रति चौरस मीटर असा भेदभाव केला जात असल्याचा आरोप धर्मवीर संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांनी केला आहे.
मयूर संघटनेचा हा विद्युत लाईन बाधित शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जवळपास हा तिसरा मोर्चा धडकवलेला आहे आम्ही. आज प्रांत कार्यालय वाडा इथे आम्ही मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने आलेलो आहे. जव्हारचे शेतकरी असतील, विक्रमगडचे असतील, प्रांत जे वाडा किंवा जव्हार यांचं कोणतंही त्यांच्यावर दबाव तंत्र नाही आहे. विद्युत लाईन शेतकऱ्या जे कंपनीवाले आहेत त्यांच्यावर, ते शेतकऱ्यांवर आतासुद्धा आरेरावे करून कामं करतायत. कोणताही मोबदला जो शासन निर्णय त्यांना लादून दिलेला आहे सरकारने, त्याचा न जुमानता ते आरेरावी करून कामं करतायत. अशा खूप साऱ्या तक्रारी आम्ही इथे घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर भाववाढी संदर्भात जो एक जिल्ह्याला एक भाव लावायचा आम्ही इथे मागणी घेतली आहे, त्या मागणीला हा तिसरा मोर्चा झालेला आहे. जव्हारकरांना आज सुद्धा 198 रुपये चौरस मीटरला भाव आहे, 244 चौरस मीटरला भाव आहे, असे दोन भाव जव्हारमध्ये आहेत. विक्रमगडला 627 आणि 667 भाव आहे. तोच वाड्यामध्ये 1500 रुपये भाव आहे, 1253 रुपये भाव आहे, 1441 रुपये भाव आहे. हा पेसा जिल्हा आहे. ही बाब आमच्या जेव्हा लक्षामध्ये आली, खूप शेतकऱ्यांनी आमच्याकडे समस्या मांडल्या का जव्हारचे मोठे इथं शेकडोच्या संख्येने शेतकरी आलेले आहेत. तर कलेक्टर महोदय ही सगळी बाब लक्षात घेऊन एक जिल्हा एक भाव त्वरित जाहीर करावा. जिथपर्यंत जव्हारकर असू दे, विक्रमगडकर असू दे किंवा वाडेकर असू दे, भाव वाढ होत नाही तिथपर्यंत आम्ही हे मोर्चे काढायचे थांबवणार नाही.
बाधित शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति चौरस मीटर दराने भाव मिळावा अशी प्रमुख मागणी मोर्चाद्वारे करण्यात आली. टॉवरच्या खालील जमिनीचा उपयोग शून्य होत असल्यानं टॉवर बाधित आणि लाईन बाधित अशा दोन्ही क्षेत्रांना समान आणि योग्य मोबदला मिळावा असं मत कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट अमन सामंत यांनी व्यक्त केलं आहे. यापूर्वी 28 दिवस आंदोलन करूनही प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं शेतकरी पुन्हा आक्रमक झालेत. न्याय मिळत नाही आणि भाववाढ जाहीर होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या मोर्चात वाडा, जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड तालुक्यातील हजारो शेतकरी सहभागी झाले होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.